पावसानं गटारी तुंबल्यानं सेवा रस्त्यावर पाणीच पाणी, वाहन चालवताना वाहनधारकांची कसरत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4च्या 6 पदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. विशेषतः शिरोली ते टोप पर्यंतच्या सेवा रस्त्यावर MIDC पहिला फाटा, मयूर फाटा, टोप फाटा, उड्डाणपुला शेजारी सेवा रस्त्यावर अगदी थोडा जरी पाऊस झाला तर पाणी साचत आहे. ठिकठिकाणी उड्डाणपूल बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात महामार्गावर भराव टाकण्यात आला आहे. तसंच सेवा रस्त्यावर भिंत उभारणं व गटारी बांधण्याचं तसेच साईड पट्ट्या वाढवण्याचं काम चालू आहे. त्यामुळे रस्त्यावरील गटारी पूर्णपणे मुजलेल्या आहेत. त्यामुळे थोडा जरी पाऊस पडला तरी सेवा रस्त्याला तळ्याचं स्वरूप प्राप्त होत आहे. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे.
रात्रीच्या वेळी सेवा रस्त्यावर लाईट नसल्यामुळे पाण्याचा अंदाज येत नसल्यानं वाहनधारकांना मोठं दिव्य पार करावं लागत आहे. रस्ता आखूड असल्यानं दोन मोठी वाहनं पास होत असताना गटारीचा अंदाज येत नसल्यानं अनेकदा वाहनं फसत आहेत. एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संध्याकाळी MIDC सुटल्यानंतर रहदारीच्या वेळेत जर अशा घटना घडल्या तर वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. त्यामुळे महामार्ग प्रशासनानं ज्या तुंबलेल्या गटारी आहेत त्या तरी किमान तात्काळ मोकळ्या कराव्यात अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. तसेच सध्या महामार्गाचं काम चालू असल्यानं साचणाऱ्या पाण्यावर आवश्यक ती उपाययोजना करावी अशीही मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.